नमस्कार, माझे नाव प्रथमेश सावंत. माझ्या PS Vlogs या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे, ज्यामध्ये तुम्हाला आमच्या लाईन बाजार येथील हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेला हा मोहरम सण तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळणार आहे. व्हिडिओच्या सुरुवातीपासूनच म्हणजे मोहरमची जी काही प्रतिष्ठापना आहे ती प्रतिष्ठापना, खत्तल रात्र आणि पंजे भेटीचा जो काही सोहळा आहे, हे सर्व काही तुम्हाला माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहिजे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आत्ता आपण लाईन बाजारातील शिव चेंबर्स अपार्टमेंटपाशी आहे आणि ते हे झाड आहे पिराचं आणि इथं आतमध्ये देवस्थान आहे. त्यानंतर पिराची गल्ली पुढं आहे, तिथं त्या गल्लीत पीर बसवतात म्हणून त्या गल्लीला पिराची गल्ली असं नाव दिले. पुढे गेल्यानंतर तुम्हाला ती पिराची गल्ली दाखवतो, त्या पांढऱ्या गाडीच्या मागं आहे. आत्ता आपण ह्या गाडीपाशी आलेलो आहे. ह्या गाडीच्या इथं ही पिराची गल्ली आहे त्याचं आणि हे समोर सेवा रुग्णालय आहे, लाईन बाजारातील सेवा रुग्णालय, त्याच्याबरोबर समोर ही गल्ली आहे. आता आपण पिराच्या गल्लीत सुरुवातीलाच आहे आणि मांडव घातला आहे समोर बघू शकताय. त्या बाजूला तोंड आहे, तिकडे गेल्यानंतर तुम्हाला दाखवतो पुढे गेल्यानंतर. आपण पिराच्या गल्लीच्या समोरच्या बाजूला आहे, ही समोर दिसते तुम्हाला. या बाजूला कसबा वडा भगवा चौक या ठिकाणी रोड गेला आहे, छावा मित्र मंडळ आहे आणि इकडं पद्मापतक मंडळ आहे. आणि आता आपल्याला समोर पिराच्या गल्लीत जायचं आहे. इथं पंजा बांधणी चालू आहे, पुढे गेल्यानंतर तुम्हाला दाखवतो. पंजा बसवणाऱ्या मंडळाचं नाव हम मित्र मंडळ आहे. हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक समजल्या जाणाऱ्या हम मित्र मंडळाने पहिल्यापासूनच मोहरम प्रतिष्ठापना करण्याची जी काही परंपरा आहे ती जोपासलेली आहे. लाईन बाजारमध्ये हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेला हा मोहरम असा सण खूप मोठ्या प्रमाणात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो आहे. समोर मांडवामध्ये पंजा प्रतिष्ठापनाची तयारी चालू आहे आणि तयारी सर्व काही अंतिम टप्प्यात आल्यानंतर भाविकांना दर्शनासाठी मांडव खुला करण्यात येतो. त्यानंतर सर्व भाविक दर्शनासाठी गर्दी करत असतात. हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असलेला लाईन बाजारमधील मोहरम सण. संस्थानकालीन वसाहत असलेल्या लाईन बाजारमधील पिराची गल्ली येथे गेली अनेक वर्षे हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असलेला मोहरम सण हा मोठ्या उत्साहात साजरा केला जात आहे. येथील पीर गल्लीमध्ये नाले हैदर पंजा बसवण्याची परंपरा 150 वर्षापासूनची आहे.
तसेच नाले हैदर पंजाला 150 वर्षाची परंपरा असली तरी पूर्वी ताबूत म्हणून याची मस्जिदीत प्रतिष्ठापना करण्यात येत होती. प्रथम पै आदम शेख बाळू भिस्ती, कै विष्णुपंत भोसले ताते यांनी या पंजाची स्वारी घेतली. कालांतराने कै आनंदा जाधव ST colony व कै ज्योतिराम घाडगे साखाळे मामा यांच्याकडे ही स्वारी आली. त्यानंतर आता अशोक जाधव मांडववाले व सिकंदर पठाण हे या पंजाची स्वारी सांभाळत आहेत. पूर्वीच्या काळी पंजे नाले हैदरची स्थापना व पूजा सिलेमान शेख, महबूब शेख, मोहम्मद शरीफ शेख, दस्तगीर शेख, अली शेख, गौस मास्तर हे करत होते. तर अलीकडच्या काळात पंजाची स्थापना पिराची गल्ली येथील सिराज कासम शेख हे करत आहेत. त्यांनी आत्ताच्या नवीन पिढीतील हम मित्र मंडळ व छावा मित्र मंडळ यासारखी मंडळे या मोहरम सणासाठी तयार केली आहेत. तर आज आहे खत्तल रात्र आणि खत्तल रात्रीच्या निमित्ताने छावा मित्र मंडळाच्या वतीने या ठिकाणी खिचडा भात वाटप करण्यात येतो. तसेच हम मित्र मंडळाच्या वतीने देखील प्रसाद वाटप करण्यात येत असतो. तसेच खत्तल रात्रीच्या दिवशी भव्य अशी विद्युत रोषणाई करण्यात आली होती. खूपच सुंदर अशा प्रकारे विद्युत रोषणाई केली होती. रात्री 10 नंतर या ठिकाणी खाई फोडण्याचा कार्यक्रम असतो. तसेच खाई फोडण्याचा कार्यक्रम झाल्यानंतर पंजे भेटीस बाहेर पडतात. हिंदू मुस्लिम ऐक्याची परंपरा असणाऱ्या या ताबूताची अलीकडे काही वर्षात पंजात रूपांतर करण्यात आले आहे. त्यामुळे हा पंजा आता पीरगल्ली येथे बसविला जातो. यंदाही हा पंजा बसविण्यात आला आहे. भाविकांच्या दर्शनासाठी एक दिवस हा पंजा बाहेर काढण्यात येतो. त्यावेळी पारंपरिक वाद्याच्या गजरात निघालेली जल्लोषी मिरवणूक, तसेच रस्त्याच्या दुतर्फा आबालवृद्धांनी केलेली गर्दी, सर्व धर्मीय नागरिकांचा अपूर्व उत्साह, अशा उत्साही वातावरणात मिरवणुकीची सांगता होते. तसेच या पंजाला खाईची परंपरा आहे. त्यामुळे कत्तल रात्री खाई उधळण्याचा खेळ पाहण्यासाठी देखील मोठी गर्दी होत असते. खाई फोडण्याच्या कार्यक्रमाआधी पंजे हे या ठिकाणी खाईच्या भोवती एक फेरी मारतात. त्यानंतर पंजे हे सिकंदर शेख, अशोक जाधव मामा तसेच पोलीस लाईन या ठिकाणी भेटीस जातात व त्यानंतर भेट देऊन आल्यानंतर पंजे पुन्हा मंडपाकडे रवाना होतात.
इथे देवाकडे आपली इच्छा मागणं मागितले जाते व याच्या दुसऱ्या दिवशी ताबूत विसर्जन असते, म्हणजेच पंजे हे विसर्जन केले जातात व विसर्जनासाठी पारंपरिक वाद्य, बँड याच्या गजरामध्ये ताबूत विसर्जन केले जात असते. पिराच्या गल्लीमध्ये नाले हैदर पंजा बसवण्याची परंपरा ही 150 वर्षापासूनची आहे. तसेच ताबूत विसर्जना दिवशी या मानाच्या पंजाला पोलिसांची सलामी देण्याची पद्धत आहे. पोलिसांची सलामी मिळवणारा हा जिल्ह्यातील एकमेव पंजा मानला जातो. तसेच नाल्या हैदर पंजाला 150 वर्षाची परंपरा असली तरी पूर्वी ताबूत म्हणूनच याची मस्जिदीमध्ये प्रतिष्ठापना करण्यात येत होती. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.